भारतामध्ये मागच्या काही दिवसांपासून अपघातांच्या घटनांमध्ये सातत्यानं वाढ होताना दिसतीये. त्यातही अपघातांमध्ये दुचाकी वाहनांचं प्रमाण लक्षणीय आहे. अशातच भारतातल्या सगळ्या दुचाकी वाहनांमध्ये एबीएस म्हणजेच अँटीलॉक ब्रेकिंग सिस्टीम अनिवार्य होणार आहे. एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून हा नियम सरकार लागू करण्याच्या विचारात आहे. नक्की काय आहे हा नियम, एबीएस म्हणजे काय, चला जाणून घेऊया सविस्तर माहिती. रस्ते परिवहन आणि राजमार्ग मंत्रालय यांच्या वतीनं या संदर्भात लवकरच अधिसूचना जारी होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. खरं तर दुचाकी वाहनांचा होणारा अपघात रोखण्यासाठी हा निर्णय घेण्यात येत आहे. यापूर्वी एकशे पन्नास सीसी आणि त्यातून त्याहून अधिक सीसी मॉडेलकरिता एबीएस सिस्टीम अनिवार्य करण्यात आली होती. मात्र आता सर्रास सगळ्याच गाड्यांमध्ये एबीएस सिस्टीम लागू होण्याची शक्यता आहे. नक्की काय आहे ABS system? एबीएस म्हणजे अँटीलॉक ब्रेकिंग सिस्टीम. या सिस्टीममुळे गाडी घसरण्यापासून थांबते. ज्या दुचाकीमध्ये ही सिस्टीम आहे ती दुचाकी कितीही स्पीडमध्ये असली तरी अचानक ब्रेक लावल्यानंतर घसरत नाही. एबीएस फीचरमुळे ब्रेक लावताना चाक लॉक होण्यापासून थांबते आणि वाहन चालकाला कोणतीही जीवितहानी होत नाही. याबरोबरच बाईकच्या स्क्रीनवर एक इंडिकेटर येतो, ज्यामुळे एबीएस सिस्टीम योग्यरित्या काम करत आहे की नाही हे स्पष्ट होतं. काय आहे एबीएसचे फायदे? अचानक ब्रेक लावला तरीही वाहन कंट्रोलमध्ये राहते. जास्त स्पीडनं ब्रेक लावल्यावरही बाईक घसरत नाही. इमर्जन्सीमध्ये ब्रेक लावताना बाईकच्या हँडलवर कंट्रोल ठेवण्यास मदत होते. वाहनाची चाकं लॉक होत नाहीत आणि वाहन कंट्रोल करता येते. बाईकचे टायर खराब होण्याची शक्यता कमी असते. बाईकचं स्पीड नियंत्रित पद्धतीनं कमी होण्यास मदत होते. काय सांगते आकडेवारी? दोन हजार बावीस मध्ये सादर झालेल्या आकडेवारीनुसार भारतात एक लाख एक्कावन्न हजार नऊशे सत्त्याण्णव रस्ते अपघात झाले आहेत, ज्यामध्ये वीस टक्के अपघात हे दुचाकी वाहनांमुळे झालेत. वाहनांच्या विक्रीबाबत सांगायचं झाल्यास मागील आर्थिक वर्षामध्ये पंच्याहत्तर सीसी ते एकशे पंचवीस सीसी इंजिन असणाऱ्या मोटरसायकल मॉडेलची हिस्सेदारी ही दोन तृतीयांश होती. त्यानंतर विक्रीमध्ये चार पॉईंट सहा टक्के वाढ होऊन ती नऊ पॉईंट सव्वीस मिलियन इतकी झाली आहे. याच काळामध्ये स्कूटरची विक्री सतरा टक्के वाढून सहा पॉईंट पंच्याऐंशी मिलियन युनिट झाली आहे. एकूण काय तर एबीएस सिस्टीमला अनिवार्य बनवणाऱ्या नियम अशा लोकांसाठी महत्त्वपूर्ण ठरेल जे लोक दररोज टू व्हीलरनं प्रवास करतात.
ABS system प्रत्येक वाहनामध्ये अनिवार्य केल्यास वाहन चालकाची सुरक्षितता वाढू शकते हे नक्की. मात्र गाड्यांच्या किमती देखील त्यामुळे वाढण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. सरकारच्या मते वाहन चालकांची सुरक्षा सर्वात महत्त्वाची आहे. सध्या इथंच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा टॉप न्यूज मराठी. आपला MAHARASHTRA, आपली बातमी.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.